गुरुदत्त शुगर कडून पूरग्रस्तांच्या स्थलांतरित एक हजार जनावरांना चारा वाटप. गुरुदत्त शुगर टाकळीवाडी या साखर कारखान्यानं शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त स्थलांतरित एक हजारहून अधिक जनावरांना ऊसाचा ओला चारा देऊन माणुसकीचं महान कार्य केलंय. कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे व एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे यांनी कारखाना कार्यस्थळावरती एक हजार पूरग्रस्तांना राहण्याची व जेवणाची सोय केली आहे. तसेच पाचशे जनावरांना ओला चारा गेले आठ दिवस उपलब्ध करून दिला. कारखाना परिसरातील बस्तवाड, राजापूर, राजापूरवाडी, नवे जुने दांडवाड येथील पूरग्रस्तांची काही स्थलांतरित जनावरे अकिवाट, टाकळी व टाकळीवाडीच्या गायरान माळावरती शेडमध्ये बांधले. महापुराच्या पाण्यामुळे सर्व शेती पाण्यामध्ये गेल्यामुळं या जनावरांना चा ओला चारा मिळत नसल्यानं पशुपालकावर पालकांवर संकट ओढवलं होतं. कारखान्याचा चेअरमन माधवराव घाटगे यांनी त्यांची दखल घेऊन स्थलांतरित झालेल्या एक हजार जनावरांना कारखान्याच्या माध्यमातून ऊसाचा ओला चारा उपलब्ध करून मुक्या जनावरांचा आशीर्वाद घेतला.